पुण्याचं पूर्वीचं बादशाही आणि आपले वाईचे बंडू गोरे यांचा जो एक खास क्लास आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तसा Satara ला आलो की हे खास ठिकाण आहे जेवणासाठी. नॉर्मल व्यवस्थित अशी घरगुती थाळी म्हणजे सुपनेकरांकडे. तर सुपनेकरांचं ते पलीकडचं आउटलेट जे आहे ते खूप फेमस आहे, तिथे बटाटेवडा वगैरे मिळतो ते. पण इथली थाळी मिळते सुपनेकरांची खूप कमी लोकांना माहिती आहे. तर आज मी ही थाळी खायला, त्याचा लाभ घ्यायला रात्री इथे आलेलो आहे. आणि इथे प्रीसेट आहे, ऑलरेडी ताट वाढून ठेवले त्यांनी. एका वाटीमध्ये ताक दिसतंय, दोन एमटी वाट्या आहेत, इथे ठेचा चटणी काहीतरी दिसते आणि इथे एक लोणचं आहे. सो लोणच्याचा सुगंध आणि ठेच्याचा सुद्धा सुगंध ऑलरेडी आलेला आहे. आणि आता मी त्यांना सांगतो की थाळी वाढा आणि बघूया यांच्या चवी कशा आहेत त्या. खास सातारी आहेत का पुणेरी आहेत का वाई साईडच्या आहेत का कोकणातल्या आहेत का अजून मध्य महाराष्ट्रातल्या आहेत, चेक करूया.
सुपनेकर भोजनालयामध्ये मी लहानपणापासून येतो आहे. बऱ्याच वर्षांपासून मी इथं बघतो आहे आणि ह्यांचं सर्व्हिस आणि टेस्ट ही कायमची तीच राहिलेली आहे. लहानपणापासून जे येतो, दरवेळी जेव्हा जेव्हा इथं येतो त्यावेळी लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात आणि छान छान टेस्ट खायला मिळतं. इथं आल्यानंतर जो ह्यांचे वेगवेगळे डायव्हर्स मेन्यूज असतात ते खूप छान वाटतात आणि ह्यांचा दहीभात तर खूप स्पेशल असतो. सो तुम्ही नक्की या इथे येऊ.
चला तर थाळी आलेली आहे. थाळीमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 पदार्थ आहेत आणि एक बीन्सची भाजी इथे छान दिसते ती ऑलरेडी. इथे ग्रीन भाजी आहे पालकाची. इथे ही आमटी आहे. प्रत्येक खानावळीची स्पेशालिटी ही आमटी असते, तर यांची आमटी बघूया कशी आहे ती. आणि हे ताक. इथे ही कोशिंबीर आहे आणि ती मुळ्याची कोशिंबीर आहे. सो एकदम अमेझिंग कॉम्बो आता इथे आलेला आहे. बघूनच मला भूक लागलेली आहे, तर मी सुरुवात करतो आणि चवींबद्दल लगेच सांगतो. त्याआधी सगळ्यात पहिल्यांदा आमटी, दिलखुश. या बादशाहीची पूर्वीची जी आमटी असायची तशी, किंवा बंडूगोरांची जशी असते तशी, या वाडीला सोमणांची जशी असते तशी, तशीच परफेक्ट त्याच ग्रेडची क्लासिक आमटी. सो पुढे मला वाटलं होतं की पालकाची भाजी आहे, पण आता क्लोज बघितल्यानंतर कळतं की आळूची भाजी आहे. सो त्यात मुळा आहे, शेंगदाणे आहेत, प्रॉपर सदाशिवपेठे जशी असते, अतिशय छान, अतिशय झकास या टाईपची ही भाजी आहे. मला प्रचंड आवडलेली आहे याच मिनिटाला. ही इथे बीन्सची भाजी, माइल्ड मसाला, आपल्या कुठल्याही मित्रमैत्रिणींना कोणताही त्रास होणार नाही या टाईपची ही व्यवस्थित छान अशी चव आहे. अमेझिंग, मला आवडलेली आहे. पुढे कोशिंबीर आहे, मी ती डायरेक्ट खाऊन बघतो. किंचित गोड नोट्स आहेत, वेगळे माझ्यासाठी. मुळ्याच्या कोशिंबीरला गोड नोट्स रेअर असतं, इथे आहे, पण खूप छान आणि चविष्ट लागते. आता ती पोळी आहे का चपाती आहे, आपला आंतरराष्ट्रीय प्रश्न झाला आजकाल तो. तर मल्टीलेअर आहे, सही पोळी आहे. मी खायला सुरुवात करतो आणि मध्ये मध्ये काय वाटलं तर लगेच सांगतो. ओव्हरऑल थाळीच्या चवी आणि कंटेंट्स हायली सॅटिस्फॅक्टरी आहेत, खूप झकास.
नमस्कार, माझं नाव संग्राम सावंत. मी याच पेठेतला रहिवासी आहे. आम्ही लहानपणापासूनच इथं नितीन शेठ Supnekar यांच्याकडे जेवायला येतो. खूप छान सुंदर टेस्ट अशी आणि खूप छान नीटनेटकेपणा, स्वच्छता असा यांनी खूप वर्ष राखलेला आहे. तरी खूप छान जेवण आहे. तरी सगळ्यांनी Satara मध्ये आल्यानंतर नक्की सुपनेकर खानावळला अवश्य भेट द्या.
खूपशे लोक धार्मिक स्थळ एक्सप्लोअर करतात, बरेचसे लोक पर्यटन स्थळ एक्सप्लोअर करतात. मी जे आहे अशी खाद्यस्थळं जी आहेत ती एक्सप्लोअर करतो. आणि मला वाटतं माझं बघून बघून तुम्हालाही आता वाटत असेल हळूहळू की आपण अशी छान ओरिजिनल जुनी, आणि हां, हे 1952 साली सुरू झालेलं ठिकाण आहे. सो याची जी टेस्टची हिस्ट्री ती तेव्हापासूनची आहे. सो अशा मॅच्युअर्ड ठिकाणी खायला जी काय मजा येते ती तुम्हालाही अनुभव घ्यावा असं वाटत असेल तर डेफिनेटली मी गुगल मॅप्सवर याची लिंक देणार आहे, तिथे तुम्ही ते बघा आणि इकडे नक्कीच यायला पाहिजे अशी ही जागा आहे. आपले ब्लॉग्स बघून तुम्ही अशा ठिकाणी जाता, तुम्ही तिकडे जेवता, तुम्हाला ते खूप छान वाटतं, तुम्ही तसं कॉमेंटमध्ये मेन्शन करता.
सिस्कोच्या एका ॲडव्हर्टाईजमध्ये त्यांनी सांगितलं होतं की people will subscribe to people, not magazines. So जसं तुम्ही मला सबस्क्राईब आहात, तसं तुम्ही ज्या कॉमेंट्स करतात तसं मी सबस्क्रायबर आहे. तर तुम्हाला जर कुठे अशा छान थाळ्या माहिती असतील तर डेफिनेटली डेफिनेटली खाली कॉमेंट करा. मी त्या सगळ्या नोट करत असतो आणि त्या ठिकाणी जाण्याचा माझा अटेम्प्ट नक्की असतो. ही थाळी मी तुम्हाला रेकमेंड करतोय आणि हायली रेकमेंड करतोय. जशी बंडू गोरेंची केली होती तशीच ही हायेस्ट रेकमेंडेड, मस्ट ईट, न चुकता.
नमस्कार, मी गणेश जानकर, राहणार Satara. सुपनेकरांची ओळख म्हणजे Satara, Satara खानावळ म्हणजे सुपनेकर. आज प्रभाग 25मध्ये Satara इलेक्शन निवडणूक चालू आहे. आज प्रचाराची धामधूम चालू असताना निवडणुकीचं जे लोकांचं जेवण असतं ते इतर हॉटेल वगैरे, पण आज आम्ही सोय केली. आज हे सगळे प्रभागातील लोक आहेत. आज आम्ही निवड केली सुपनेकर हॉटेलची, कारण इथलं जेवण हे उत्कृष्ट प्रतीचं, कोणालाही कमी पडणार नाही आणि विविध प्रकारच्या भाज्या, गरम गरम चपाती, दही भात असे अनेक मेनू ह्या हॉटेलमध्ये मिळतात.
भरमसाठ तेल वापरून, भरमसाठ मसाले वापरून स्वयंपाकाला चव आणणं इझिली पॉसिबल आहे कम्पॅरेटिव्हली, पण माइल्ड मसाले वापरून प्रॉपर छान सुरेख टेस्ट त्याला आणणं हे स्किल आहे आणि त्याला परंपरा पाहिजे. सो यांची अशी 70-72 वर्षाची परंपरा आहे. आणि ही जी आळूची पेठी भाजी आहे त्याच्यामध्ये किंचित गोड नोट, अगदी किंचित माइल्ड गोड नोट, म्हणजे बाजू नाही म्हणून जे टाकतात गुळ तसं, आणि शेंगदाणे प्रॉपर, त्याच्यानंतर मुळ्याचे काप आणि आपलं खोबरं जे असतं भाजलेलं त्याचे बारीकसे काप. So overall proper crunch, proper taste, ज्याला चवीचं खायचं व्यवस्थित कळलं त्यासाठी ही पर्वणी आहे. अमेझिंग भाजी आळूची.
सुपनेकरांकडे आम्ही म्हणजे तसं रोजच येतो आणि आता इलेक्शनची धावपळ चाललेली आहे, त्यामुळे आम्ही जेवायला इथं प्रचारची सगळी मंडळी इथं जेवायला घेऊन येतो. जेवण इथं छान असतं आणि सगळ्यात दहीभात मस्त असतो त्यांचा.
चवींचं कसं आहे, म्हणजे इनफॅक्ट स्वयंपाकांचं कसं आहे की एक नवीन सुनेने केलेला स्वयंपाक, एक बहिणीने केलेला स्वयंपाक, एक आईने केलेला स्वयंपाक असतो, एक आजीने केलेला स्वयंपाक असतो. पदार्थ तेच असतात सगळे, पण त्यांच्या हाताला जशी एक वेगळी वेगळी चव असते, तसं 70 वर्षाची परंपरा असलेलं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जी एक आजीच्या हातची टेस्ट येऊ शकते तशी परफेक्ट थाळी, परफेक्ट लोकेशन आणि परफेक्ट इन्ग्रेडियंट्स, परफेक्ट मसाले वापरलेत. अतिशय छान आणि सुंदर चविष्ट जेवण. परत एकदा बंडू गोरे वाईचे, पूर्वीचं बादशाही पुण्यातलं, आणि सोमण तिकडे वाडीचे, आणि इकडे सुपनेकर Satara, चुकूच नाही अशी ठिकाणं.
आम्ही साताऱ्यात सुपनेकर यांच्याकडे जेवायला आलो आहोत. जेव्हा जेव्हा साताऱ्यात येतो तेव्हा इथे जेवण होतंच. जेवण अतिशय रुचकर, छान, घरगुती आणि आग्रहाने वाढणारी लोकं आहेत.
इथला ठेचा जो आहे ना, एक्सेप्शनली छान आहे, झणझणीत तिखट आहे. मिरच्या ज्या वापरल्यात त्या डार्क ग्रीन कलरच्या मिरच्या असतात त्या वापरल्यात. सो मी जरा जपून खातोय, तुम्ही पण आणि टेस्ट करा कसा आहे तो. पूर्ण पॅलेट रिसेट करण्याची शक्ती त्या ठेच्यामध्ये आहे. अमेझिंग. प्रत्येक खानावळीची जान म्हणजे तिथली आमटी असते. सो यांच्या आमटीमधला जो गोडा मसाला आहे, म्हणजे काय सिक्रेट त्यांचा असेल ते अमेझिंग गोडा मसाला अतिशय फ्रेश आहे आणि कंटेंट्स त्याच्या अतिशय छान आहेत. परत एकदा बंडू गोऱ्यांच्या जसे होती आमटी तशीच त्या टाईपचीच ही आमटी आहे. थोडी कोकणातल्या चालीवरती पण आहे. अमेझिंग आणि मस्त. बेस्ट पार्ट is हा सगळा चविष्ट स्वयंपाक, म्हणजे हे चविष्ट थाळी असं म्हणता येईल, ही अनलिमिटेड आहे. पोळ्याही अनलिमिटेड आहेत, भाज्याही अनलिमिटेड आहेत आणि खरंच मन भरतं, पोट भरतं, हे दोन्ही भरतं अशी रेअर कॉम्बिनेशन जे असतं ते इथे झालेलं आहे. ऑलरेडी खूप छान पोट भरत आलेलं आहे आणि जिभेवरती तर अशी रेलचेल झालेली आहे चवींची. आणि नक्कीच बऱ्याच काळ या चवी मला आठवतील आणि कदाचित या बऱ्याच ठिकाणी कम्पेअर होतील परत एकदा, असं मला आत्ताच वाटायला लागले.
4 महिन्यापूर्वी आम्ही 11 मारुतीला गेलो होतो, तेव्हा इथे जेवायला आलो. आज परत मला Satara यायची वेळ आली, तेव्हा मी जे आमचे टूर कंडक्टर होते त्यांना फोन करून विचारलं की म्हटलं बाबा हे सुपनेकरांचं आम्हाला जरा हे द्या. त्यांनी हे फोन नंबर आणि हे दिला. मग सुपनेकरांना फोन केला. मला जेवण तर खूप आवडलं, त्यावेळी आवडलं आणि आजही आवडलं. आम्ही आता 5 जण आलो, तर आम्ही आता सज्जनगडला चाललो. आम्ही खूप म्हणजे समाधान आलो.
आमटी आणि आळूची भाजी तर अप्रतिम आहे, अप्रतिम आहे, सुंदर आहे आणि घरगुती अतिशय उत्तम जेवण.
सुंदरच आहे जेवण, छानच आहे, पण ह्या दोन गोष्टी तर फारच सुंदर आहे.
माझे मित्र मला सध्या सांगतात की पूर्वीच्या काळी मुंबईतनं रिटायर होणारे माणसं पुण्यात घरं घ्यायची, पण आता सध्या पुढच्या 5-10 वर्षात रिटायर होणार असाल तर मात्र तुम्ही Satara त घर घेतलं पाहिजे. रस्ते पण वाईट आहेत, माणसं पण चांगले आहेत इथली, ट्रॅफिक पण कमी आहे त्या मानाने, पोल्युशन तर खूपच कमी आहे या ठिकाणी. आणि जर असं सुपणेकरांचं <laughs> जेवण मिळणार असेल तर माझाही विचार चालला आहे की यांना विचारावं की यांच्या जवळ कुठे काही फ्लॅटची स्कीम वगैरे आहे का आणि इथेच मुक्काम करावा. इतकी ही छान थाळी आहे, मनसोक्त खाता येईल अशी, म्हणजे मनसोक्ताचा अर्थ अति नाही, मनापासून खाता येईल अशी ही सुंदर छान थाळी, अतिशय टेस्टफुल आणि ग्रेसफुल.
माझं नाव रामचंद्र बापू नलवडे, राहतो 439 मंगळवार पेठ, Satara. सुपनेकरा जवळजवळ 45 ते 46 वर्ष जेवण करण्यासाठी येतो. पहिले 20 रुपये जेवण होतं, आता 110 रुपये जेवण झालं. तीच क्वालिटी, तीच पद्धत, ती सगळी व्यवस्था एक नंबर. घरगुतीसारखं जेवण असं Satara त कुठंच नाही भेटणार.
एवढी छान मुळ्याची कोशिंबीर रिसेंटली थाळीमध्ये मला कुठे मिळाली नव्हती. अशी किंचित गोड नोट असलेली आणि व्यवस्थित चव असलेली मुळ्याची इटसेल्फ, दह्याची आणि तिखटाची, अतिशय छान कोशिंबीर. अशी घरगुती थाळीतच आपल्याला ही कोशिंबीर मिळू शकते. अमेझिंग, आवडलेली आहे.
गरम गरम वाफाळते आमटी, माझा आवडता पदार्थ, मी भरपूर पिणार आहे. आणि आत्ताच मला कळतंय की आलं प्रत्येक वेळेला त्यांनी सर्व केलं की त्याचा एक सुगंध येतो, परत तुमची भूक वाढते आणि परत अजून खावं असं वाटतं. आणि यातले मसाले जे आहेत ते अमेझिंग आहेत.
आता पण आहे.
नाही नाही, बस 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 बस. इथली ही युनिक पदार्थ मला दिसतोय की रेडीमेड दहीभात त्यांनी तिकडे केला आणि तो दहीभात थोडासा हे पित्त शांत करण्यासाठी म्हणून त्यांनी दिलेला आहे. असं मी कुठेही याच्या आधी बघितलेलं नाही की असा मिक्स केलेला दहीभात ते आणून वाढतात थाळीमध्ये. नवीनच प्रकार आणि चव बघतो लगेच कसे ते. आंबट, गोड, तिखट, आपल्या कोथिंबीरीची चव, त्याच्यात कढीपत्ता, प्रॉपर टेस्ट त्याच्यामध्ये आहेत आणि गार आहे खाताना, सो खायला खूप मजा येते. हा प्रकारच माझ्यासाठी नवीन आहे, खूप छान, मस्त. आणि भरपूर पैसे मोजून पोट भरत नाही, ते हेल्दी नसतं वगैरे वगैरेपेक्षा ही थाळी ह्याची किंमत फक्त ₹120 आहे, ₹120. आणि त्याच्यामध्ये हे सगळं पोटभर, चविष्ट, अतिशय घरच्यासारखं आणि अमेझिंग टेस्ट असलेली थाळी. सो कम्पेअरच नाही, कशाशीच कम्पेअर नाही. टेस्ट उच्च ग्रेडच्या, कॉस्ट 120 म्हणजे खरंच इथं आता मित्र जे सांगतात की तुम्ही रिटायरमेंट गेला, तुम्ही इकडे याच गावात या Satara ला, तर यायलाच पाहिजे अशी जागा आहे. आता मी Satara च्या प्रेमात पडत चाललोय हळूहळू. त्यांची एक स्पेशलाइज्ड, बस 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 बस, त्यांची एक स्पेशलाइज थाळी असते. तर त्यांचा पुलाव तयार होतोय, तर त्यांनी पुलाव मला असं सर्व केला आहे, वाढला त्यांनी प्रेमाने. आणि वाव, त्याचा जो राईस आहे, परत तो लांबट तांदूळ, त्याच्यामध्ये भाज्या, पुलावाचा सुगंध जो यायला पाहिजे बाय डिफॉल्ट, तो लगेच आलेला आहे वाढल्या वाढल्या ताटामध्ये. आणि वाफाळत आहे, म्हणजे त्याच्या वाफा ऑलरेडी इथे येतात, मी ते सेन्स करतोय. खाऊन चव कसे लगेच सांगतो. काय ते
गोड आम्रखंड.
गोड, हो गोड आम्रखंड हे सर्व केलं आहे. पण त्याच्या आधी लवंगाची जी टेस्ट भाताला लागल्यानंतर जो भात छान लागतो, गोड असो तिखट असो, तो हा ॲप्रोप्रिएट लवंगाची चव असलेला, मी त्याला बेस जो म्हणतो तो लागलेला, अतिशय कमी मसाले असलेला, तुपाचा भरमसाठ मारा केलेला, अतिशय छान व्यवस्थित खातच राहावं असा हा पुलाव आहे. चला मी खातच राहतो, कमी बोलतो. मला तर असं झालं की तिकडे पण लक्ष द्यावं का ताटाकडे लक्ष द्यावं, मी खातो.
हा जो पुलाव होता त्याच्यावरचं प्रॉपर गार्निशिंग म्हणजे कोथिंबिरीच्या काड्या, चव जास्ती काड्यांमध्ये ते काड्या, अगदी कमी पानं आणि खाली ओलं खोबरं, असं प्रॉपर त्यावर गार्निशिंग होतं. अगदी आपण घरी करतो प्रेमाने वाढण्यासाठी म्हणून, तसा हा पुलाव होता. 1000 मार्क्स पुलावला. हा यांचा रेग्युलर थाळीत नसतो, यांना आधी सांगावं लागतो, नंतरच तो येतो. त्यांनी आम्रखंड दिलेलं आहे. हे ते घरी करतात, हे विकत आणलेलं कमर्शियल आम्रखंड नाही. चेक करतो मी. अतिशय स्मूथ टेक्स्चर. नॉर्मली आपण जे स्टोर्ड आणतो गोकुळचं, चितळेंचं किंवा अजून कुठल्या डेअरीचं, त्याचं टेक्स्चर ते थंड केल्यामुळे खूप हार्ड झालेलं असतं. असं नाही, हे जिभेवरती इझिली विरघळेल असं सुंदर, सुबक, सुरेख, अतिशय चविष्ट हे आम्रखंड आहे. आवडलेलं आहे. आम्रखंड चमच्याने नकोच. अमेझिंग. आजचा दिवस रादर ही ट्रिप पूर्ण वसूल एका थाळीमुळे असं मला म्हणायला लागेल. अमेझिंग. या ब्लॉगमध्ये बराच वेळेला मी काही गोष्टी रिपीट केल्या असतील तर कौतुक करू दे, चांगल्या गोष्टींचं कौतुक केलं पाहिजे. आणि मी एकच गोष्ट परत परत कदाचित सांगितली असू शकते. आवडल्यानंतर माणूस नॅचरली कौतुक करतो. सो अजिबात चुकवू नये. या पृथ्वीला जर तुम्ही जन्म घेतला असेल तर ही थाळी चुकवायची नाही हे लक्षात ठेवा. आणि बंडू गोऱ्यांची चुकवायची नाही, सोमणांची वाडीला चुकवायची नाही, सचिन सोमण, तिथे बरेच सोमण आहेत सचिन सोमणांचे. आणि पूर्वी बादशाहीला जर तुम्ही जेवला असाल तर तुमचं नशीब ऑलरेडी म्हणजे खूप चांगलं आहे, बेहतर आहे अगदी. तर अशा रीतीने माझं जेवण संपलेलं आहे. तर या थाळीला किती स्टार्स? तर माझी एक आता नवीन पद्धत मी <laughs> या ब्लॉगपासून चालू करतो. म्हणजे या थाळीला सचिन सोमण स्टार, या थाळीला बंडू गोरे स्टार्स आणि पूर्वीचा बादशाही, एवढे सगळे स्टार्स या थाळीला आहेत. अमेझिंग, मस्त थाळी. वेर अँड what experiences चॅनलवरनं मी MitraGuru साइन ऑफ करतो या थाळीवरनं. आता पुन्हा भेटूया कुठल्या तरी अशाच छानशा थाळी ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.
मी मीना नितीन सुपनेकर, सुपनेकर भोजन निवास प्रबंधचे संचालिका. माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघं मिळून सुपनेकर भोजन निवास प्रबंध आणि सुपनेकर अल्पोपहार असे दोन्ही व्यवसाय बघतो. Satara त गेले जवळजवळ 80 वर्ष होऊन गेले आमचा हा व्यवसाय अविरत चालू आहे. मूळचे आम्ही परळीचे सावकार.
पूर्वीच्या काळी सावकार म्हटलं की वेगळा एक मान असायचा. परंतु आकस्मिक लहानपणीच आमच्या सासऱ्यांचे वडील गेल्यामुळे अचानक कुटुंबाचा सगळा भार स्वतःवर पडला. शेतीवाडी वगैरे बघण्याची एवढी त्यांची म्हणजे लहान वय असल्यामुळे शक्य नव्हतं. सगळं असूनही नसल्यागत झालं. Satara ला शिक्षणानिमित्त आले. इथे भाड्याच्या स्वतःची घरं असूनसुद्धा भाड्याच्या घरात राहायची वेळ आली. आणि त्यानंतर त्यांनी पोस्टाच्या सोसायटीमध्ये सर्व्हिस सुरू केली सासऱ्यांनी माझ्या. आणि त्यांच्या मित्रांना आमच्या आजे सासूबाईंच्या हातचं जेवण खूप आवडायचं. तर एक दिवस त्यांनी सूचित केलं की अरे आम्ही रोज कुठं फुकट खाणार, हां आम्ही पैसे देत जाऊ. असं करता करता 2 मेंबरचे 8 दिवसात 8, 10 असे वाढत वाढत मला स्वतःला आता ह्या व्यवसायात येऊन 39 वर्ष झाली. माझं लग्न वयाच्या 21व्या वर्षी झालं. आज मी 60 वर्षाची आहे. हाच व्यवसाय आम्ही नेकीनं करत आहोत प्रामाणिकपणे. जास्त फायदा न घेता सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल, हां म्हणजे समाजातील सर्व स्तरातील लोकांना जेवण योग्य त्या माफक दरामध्ये परवडेल हे, आणि परंतु उत्तम क्वालिटीचं देता कसं येईल ह्याच्याकडे आमचा घरातल्या सगळ्यांचाच पहिल्यापासून प्रयत्न आहे. आजही आम्ही तो सुरू ठेवलेला आहे. मी स्वतः कॉम्प्युटर इंजिनियर आहे. माझी एक मुलगीसुद्धा कॉम्प्युटर इंजिनियर आहे, पुण्याला सॉफ्टवेअर कंपनीत जॉब करते, मॅनेजर आहे तिथे. माझी तिन्ही मुली उच्च शिक्षित आहेत. माझा मुलगाही हा व्यवसाय बघत होता.